छत्रपती संभाजीनगरमधील चेरापुरीतील महावीर घर संसार मॉलला रविवारी मध्यरात्री आग लागली. पंधरा तासांनी आग आटोक्यात आली, परंतु आग लागण्याचे कारण अजूनही अस्पष्ट आहे.
या आगीनं मॉलचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. घटनास्थळी कुलिंग प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे मनपा आणि पोलिसांना पंचनामा करण्याची संधी अद्यापही मिळालेली नाही. मॉलचं पूर्णपणे खाक होऊन करोडोचं नुकसान झालं. मॉलचे मालक सुमित पारख यांच्या मॉलमध्ये रात्री बाराच्या सुमारास ही आग लागली होती. या आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि आसपासच्या दुकानांनाही आगीने वेढलं. आग नियंत्रणासाठी अग्निशमन विभागाच्या अकरा बंब, चाळीस टँकर पंधरा तास यावेळी प्रयत्न केले. मंत्री अतुल सावे आणि पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. सत्तर अग्निशमन जवानांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणल्या गेली, परंतु मॉलमधील सर्व वस्त्र जळून खाक झाली. महावीर घरसंसार मॉल परिसरातील सामान्यांमध्ये प्रसिद्ध होता. येथे घराच्या प्रत्येक वस्तूंची विक्री केली जात होती आणि मॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर साहित्य साठवले होते. जेसीबीने मलबा काढताना एकही वस्तू शिल्लक सापडली नाही. मॉल अखेर राख रांगोळी बनले. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु प्राथमिक अंदाज आहे की इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी. घटनेनंतर पंचनामा शक्य झाला नाही, कारण आग दिवसभर धुसत होती. आग लागल्यानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली होती. कुलिंग प्रक्रियेच्या दरम्यान घटनास्थळावरून धुराच्या लोटांचा बाहेर येणारा प्रवाहही दिसत होता. आग आटोक्यात आणल्यानंतर कुलिंग प्रक्रिया सुरू झाली आणि संपूर्ण घटनास्थळी सर्व पाणी मारलं सुरू केलं. यामध्ये जेसीबीने मलबा बाजूला करून परिसर स्वच्छ करण्यात आला.